नमस्कार, रेसिपी आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दोडक्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर टिफिनसाठी अगदी झटपट होते ही भाजी. त्यासाठी ते मी दोडके स्वच्छ धुवून साल काढून अशी उभ्या फोडी छोट्या छोट्या करून घेतलेल्या आहेत. तर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, कांदा आहे, कढीपत्त्याची पाने आहेत आणि कोथिंबीर आहे. त्याचबरोबर मी चार चमचे हरभऱ्याची डाळ दोन तासापूर्वीच भिजवून घेतलेली होती. डाळ अगदी चार चमचेच घ्यायची आहे, कारण ती फुलून नंतर खूप होते. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये घालते मी सुरुवातीला तेल. तेल छान गरम होतंय तोपर्यंत आपण घालूयात मोहरी, हिंग घालायचं आहे. आता इथे मी घालते कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. तर कांदा आपल्याला यामध्ये घालून नुसता मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला खूपही परतून घ्यायचा नाही, अगदी गोल्डन कलर येईपर्यंत एक दोन ते तीन मिनिट याला फक्त परतून घ्यायचा आहे. आता इथे मी घालते हिरवी मिरची आणि लसूण जो ठेचून घेतलेला होता. तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला भाजीमध्ये लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. आता आपण यामध्ये घालूयात हळद. हळद घालून एकदा मिक्स करून घेते. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो इथे चिरताना मी टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या होत्या, तर त्यामुळं भाजीमध्ये आंबटपणा उतरत नाही टोमॅटोचा. तर बिया काढून बारीक टोमॅटो चिरून घेतलेला होता. आता यावरती घालायचा आहे मीठ. मीठ घातले की टोमॅटो पटकन शिजतो. आणि इथे मी चार चमचे हरभरा डाळ जी भिजवून ठेवलेली होती तर ती आता घालते. तर हरभरा डाळीमुळे या भाजीला चव छान येते. टिफिनसाठी अगदी झटपट बनवता येते ही भाजी. खूप छान आणि खूप टेस्टी लागते. नक्की एकदा या पद्धतीने करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आता दोन मिनिट झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये घालूयात काही मसाले. सुरुवातीला घातलेले आहे मी धने पावडर आणि आता घालते लाल तिखट. तर तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही इथे घालू शकता, गरम मसाला, गोडा मसाला वा या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर साधारणतः एक दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला यामध्ये चिरून घेतलेले दोडके घालायचे आहेत. तर पहा, दोडक्याच्या फोडी मी अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर संपूर्ण मसाला दोडक्यांच्या फोडीला लागण्यासाठी आपण याला एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता ही भाजी आपल्याला वाफायला ठेवायची आहे. तर त्यापूर्वी मी अगदी हातावरती पाणी घेऊन फक्त दोन वेळेस हे पाणी थोडंसं हाताने या भाजीवरती असं शिंपडत आहे. तर यामुळे काय होतं, दोडके तर सॉफ्ट होतातच नुसत्या तेलावरती वाफवले तर, पण यामध्ये हरभऱ्याची डाळ असल्यामुळे डाळसुद्धा कच्ची राहत नाही. आता यावरती मी झाकून ठेवून एक सात ते सात मिनिटानंतर पाहूयात. तर हे पहा, मस्त सुगंध येतोय. तर खूप छान अशी आपली दोडक्याची चटपटीत मस्त अशी भाजी बनवून झालेली आहे. तर टिफिनसाठी तुम्ही ही अगदीच देऊ शकता. तर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणं ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातला तर हरकत नाही, पण मला ही भाजी अशीच आवडते. तर मस्त सुगंध येतोय, खूप छान झालेली आहे भाजी, तुम्ही पाहू शकता. तर अप्रतिम चवीची अगदी झटपट होणारी दोडक्याची सुकी भाजी. तुम्ही जर ही रेसिपी आत्तापर्यंत पाहत असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी वरून घालते कोथिंबीर. तर पोळी किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी परफेक्ट अशी दोडक्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you so much.